मूर्तिजापूर तालुक्यातील उमई गावात एका 42 वर्षीय व्यक्तीची निर्घृण हत्या करण्यात आली, तर एका वृद्धाला गंभीर जखमी करण्यात आले. या घटनेनंतर संपूर्ण गावात दहशतीचे वातावरण पसरले होते. पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपीला काही तासातच जेरबंद केले. रविवारची सकाळ ही उमई व जांभा गावकऱ्यांसाठी दहशतीची ठरली. उमई गावातील गजानन विश्वास मानकर नामक 35 वर्षीय युवकाने जुन्या वादाचा अचपा काढण्याच्या हेतूने उमई जांभा रोड दरम्यान असलेल्या काटेपूर्णा नदीच्या पुलानजीक दीपक अवधूत वानखडे यांच्याशी वाद घातला. वाद विकोपाला गेल्याने काही कळण्याच्या आतच गजानन मानकर यांनी दीपक वानखडे यास धारदार शस्त्राने सपासप वार करून जागीच ठार केले. बेभान झालेल्या या मारेकरूने एका इसमाचा पाठलाग करून नदीपलीकडे असलेल्या जांभा गावात जाऊन दहशत निर्माण केली. तर परत येत असताना रस्त्याच्या लगतच्या शेतातील रखवालदारावर असलेले श्रीराम पांडुजी वानखडे नामक 65 वर्षीय इसमावर हातातील शस्त्राने वार करून गंभीर जखमी केले. त्यानंतर बेभान झालेला गजानन मानकर याने उमई गावात जाऊन अनेकांवर हल्ला केल्याचा प्रयत्न केला. त्याच्या भीतीने गावातील नागरिकांनी घराचे दरवाजे बंद करून स्वतःच जेरबंद केले. गावातील महिला व लहान मुलांनी आरडाओरडा केला, तर काही नागरिक भीतीपोटी घराच्या छतावर जाऊन लपून बसले. घटनेची माहिती मिळताच परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेताच मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे यांनी आपल्या पथकासह अतिशय वेगाने हालचाली करून घटनास्थळ गाठले. पोलिसांना पाहताच आरोपीने पळ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी मोठ्या शिताफीने आरोपीस जेरबंद करून परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रतीक कुरेकर, RRC news, Murtijapur.
पोस्टे मूर्तिजापूर ग्रामीण हद्दीतील उमई आणि जांभा बुद्रुक या गावाच्या सीमेवर जो पूल आहे, त्या पुलावर उमई गावातील आरोपी नामे गजानन विश्वास मानकर याने जुना वादचा राग मनात धरून उमई गावातीलच दीपक अवधूत वानखेडे यांना धारदार हत्याने वार करून पुलावर खून केलेला आहे आणि मयताचे जे चुलते आहेत श्रीराम वानखेडे यांना जखमी केला आहे. घटना घडल्यानंतर तात्काळ पोलिसांनी कारवाई करून अर्ध्या तासाच्या आत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. गावात शांतता आहे आणि जनतेला मी आवाहन करतो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये.